अखंड या महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे जेजुरीचा खंडेराया. महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही लाखो भक्त आहेत जेजुरीच्या खंडोबाला मानणारे. आपल्या जीवनाची सुरुवात करतानाच म्हणजेच लग्न झाल्यानंतर जेजुरीच्या खंडोबाला जातातच आणि तिथूनच भंडारा उधळून मल्हारी मार्तंडाच्या पायाशी नतमस्तक होऊन आपल्या जीवनाची सुरुवात करतात संसाराची. लाखो लोकांचं कुलदैवत आहे आणि आपलं जेजुरीचं खंडेराया म्हणजे प्रत्यक्षात भगवान शिवशंकराचा अवतार. सगळ्या बहुजनांचं दैवत आहे, सगळ्या जाती धर्माचं दैवत. आणि हे दैवतही बहुपत्नी. जेजुरीच्या खंडोबाच्या दोन पत्न्या, देवी म्हाळसा आणि देवी बानाई. आणि म्हणून आजही म्हाळसापती म्हटलं जातं, म्हाळसा कांत म्हटलं जातं आणि मल्हारी मार्तंड म्हटलं जातं. कारण मणी आणि मल्ल या महाभयंकर राक्षसाचा वध खंडोबा देवानं केला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत आपण की जेजुरीच्या खंडोबाची सासरवाडीची गोष्ट, सुंदर अशी गोष्ट ऐकणार आहोत की जेजुरीच्या खंडोबाची सासरवाडी ही नेवासा कशी झाली आणि कोण होती म्हाळसा देवी. सुंदर अशी कथा आपण ऐकणार आहोत. ही सगळी लीला महादेवांची, सगळी लीला भगवान विष्णुदेवाची. आपलं कुलदैवत जेजुरीचा खंडोबा आहे ना, मग हा व्हिडिओ नक्की पहा. आम्हाला शेवटी कमेंट Yelkot Yelkot Jai Malhar अशी कमेंट जरूर द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, म्हाळसा देवी आणि समुद्र मंथन याच्याशी संबंध येतो, कारण भगवंतानं दिलेला शब्द खरं करण्यासाठी ही सगळी भगवंताची लीला आहे. आणि ज्या वेळेला समुद्र मंथन झालं होतं, देव आणि दानव समुद्र मंथन झालं आणि समुद्र मंथनाच्या आधी राक्षसांनी ठरवलं, दोघांनी म्हणजे देवांनी, की जे समुद्र मंथनातून जे धन निघल, जे काही नेल ते आपण दोघांनी अर्ध अर्ध वाटून घ्यायचं. समुद्र मंथन झालं आणि या समुद्र मंथनातून 14 रत्न बाहेर आली. समुद्र मंथनातून विषही बाहेर आलं, ते विष देवादेव महादेवांनी आपल्या गळ्यामध्ये घेतलं, म्हणून तर त्यांना नीलकंठ म्हटलं जातं. आणि याच समुद्र मंथनातून अमृताचा कलश बाहेर आला आणि सगळे देव आणि दानव आनंदाने नाचू लागले. परंतु राक्षस त्या ठिकाणी म्हणू लागले देवांना की या अमृतामध्ये आमचा अर्धा वाटा. सगळ्या देवांना काळजी पडली की आता राक्षसांनी जर अमृत पिले, राक्षस अर्धा अमृत घेतलं आणि पिले तर हे अमर राक्षस होतील आणि या पृथ्वी तलावरती म्हणजे तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजवतील. सगळ्या देवांनी भगवान विष्णूला सांगितलं, आता तुम्ही काहीतरी करा देवा. आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी भगवान विष्णू देवानं मोहिनी हे रूप घेतलं, अतिशय सुंदर मोहिनी रूप.
आणि या मोहिनी रूपामध्ये हा अमृताचा कलश डोक्यावरती घेतला आणि देव आणि राक्षसांना एका ठिकाणी घेऊन गेले आणि त्या ठिकाणी पंगत बसली. प्रत्यक्षात मोहिनीने सांगितलं की मी सगळ्यांना वाटून देते. आता शेवट राक्षस वृत्ती राक्षसी स्त्रीकडे बघून हे मोहित झाले हो राक्षस. भगवंतानं मोहित केलं आणि त्या ठिकाणी मोहिनीनं म्हणजेच भगवान विष्णूंनी हे जे अमृत होतं देवांना दिलं आणि राक्षसांना पाणी दिलं. आणि प्रत्यक्षात देवांच्या पंक्तीमध्ये देवादेव महादेव होते आणि महादेवांनी या मोहिनी रूपाकडे पाहिलं आणि देवादेव महादेव बी मोहित झाले हो. सुंदर अशा रूपाकडे पाहून देव भाळले आणि मोहिनीच्या मागे पळू लागले. आता भगवान विष्णूंना प्रश्न पडला की देवादेव महादेव आता काय करावं? आणि त्या ठिकाणी मोहिनी रूपानं सांगितलं महादेवांना की हे देवादेव महादेवा, या पृथ्वी तलावरती मार्तंड भैरव ज्यावेळेला तुम्ही अवतार घेताल तेव्हा आम्ही म्हाळसा म्हणून अवतार घेईल या पृथ्वी तलावरती आणि तुमच्याबरोबर विवाह करेल. आणि या ठिकाणी कशी तरी वेळ भगवान विष्णूंनी या ठिकाणी पुढं घालवली, म्हणजे सांगूनही शेकडो वर्षाचा काळ पुढं निघून गेला. आणि या पृथ्वी तलावरती मणी आणि मल्ल असे महाभयंकर राक्षस तयार झाले. साधू संत ऋषींना त्रास देऊ लागले आणि त्यावेळी साधू संतांनी भगवान शिवशंकराची तपश्चर्या केली आणि त्यावेळेला महादेवांनी हा मल्हारी मार्तंड अवतार घेतला बघा, खंडोबा देवाचा. म्हणजे मल्हारी हे नाव नंतर पडलं. आणि याच्यानंतर इकडे बघा सगळी भगवंताची लीला आहे. आणि अहिल्यानगरमध्ये, अहिल्यानगर जिल्हा येतो आणि नेवासा या ठिकाणी तिमसेट नावाचे वाणी होते की जे भगवान शिवशंकराची भक्ती करत होते, अफाट भगवान शिवशंकराची भक्ती. आणि दोघेही पती पत्नी देवाची भक्ती करत होते, परंतु त्यांना मूलबाळ नव्हतं. आणि एके दिवशी प्रत्यक्षात त्या ठिकाणी आदिमायेनं दर्शन दिलं तिमशेट वाण्याला सांगितलं की तू डोळे उघडू नकोस. तिमशेट वाण्यानं डोळे झाकले आणि नंतर देवी अंतर्धान पावली. आणि त्याच ठिकाणी ज्यावेळेला तिमशेट वाण्यानं डोळे उघडले, एक सुंदर अशी बालिका, अतिशय सुंदर, हजारो सूर्यांचं तेज त्या बालिकेच्या मुखावरती, सुंदर असं तान्हं बाळ पाहिलं, तोंडात बोट टाकून ते बाळ हसत होतं. आणि दोघेही पती पत्नींना गगनात मावेनासा आनंद झाला. आणि पुढे हळूहळू हळू ही छोटीशी मुलगी मोठी झाली निसर्ग नियमानं आणि पुढे तिचं म्हाळसा नाव ठेवलं. तर मित्रांनो, हा जो प्रांत होता, हजारो वर्षापूर्वीची घटना आहे, त्यावेळी ह्या प्रांताला महालय नाव होतं, महालय प्रांत, कारण या प्रांतामध्ये प्रत्यक्षात देव येत होते आणि त्याच कारणानं सुंदर अशा आपल्या बाळाचं नाव, या मुलीचं नाव म्हाळसा ठेवलं. म्हाळसा हळूहळू मोठी झाली. सगळी ही भगवंताची लीला इकडं जेजुरीमध्ये खंडेरायाला समजलं.
की आता म्हाळसेची लग्न करायचंय महादेवांना, आणि महादेवाचाच अवतार म्हणजे जेजुरीचा खंडेराया. स्वप्नात येऊन सांगितलं इकडे तिमशेट वाण्याला, तिमशेट वाण्याला स्वप्नात येऊन महादेवांनी सांगितलं की तुझी मुलगी मी करणार आहे आणि ती पार्वतीचा अवतार आहे. मित्रांनो, पार्वती म्हणजे सती आणि सती म्हणजे पार्वती, महालक्ष्मी, सरस्वती सगळी एक आहेत बघा, कारण ही मूळ माया आहे. आणि लग्न करण्याच्या वेळेस मल्हारी मार्तंड म्हणजेच आपले खंडोबा देव नेवासा या ठिकाणी गेले. आता नेवासाला गेल्यानंतर तिमशेट वाण्याला हे सगळं माहीत होतं, स्वप्नात येऊन देवानं सांगितलं होतं, परंतु तिमशेट वाण्याची पत्नी मानाय तयार नाही मुलगी द्यायला. खंडोबाने सांगितलं मी देव आहे. तिमशेट वाण्याची पत्नी म्हणली तुम्ही देव आहे, आम्ही कसं काय ओळखावं? खंडोबा देव म्हणाले मग मी काय करू? आणि त्यावेळेला तिमसेट वाण्याच्या पत्नीने सांगितलं तुम्ही देव आहात ना, मग या नेवाशा गावामध्ये तुम्ही मोहरांचा पाऊस पाडा, सोन्याच्या मोहरा. आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी सोन्याच्या मोहरांचा 3 वेळा पाऊस पडला होता, 3 या नेवासे गावामध्ये. आणि मग ह्यांना खरं वाटलं. आणि नंतर तिमसेट वाण्यानं आपली मुलगी म्हाळसा म्हणजेच म्हाळसा देवीचा विवाह मल्हारी मार्तंड यांच्याबरोबर सातारा या ठिकाणी पाली या गावी लावला हा विवाह. आणि आजही त्या ठिकाणी मित्रांनो पौष पौर्णिमेला भव्य अशी यात्रा भरते पालीला, आणि त्या ठिकाणी जेजुरीचा आपला खंडोबा आणि म्हाळसा देवीचा विवाह संपन्न होतो. आणि आजही तुम्ही नेवासा या ठिकाणी जा, सुंदर असं मल्हारी मार्तंडाचं मंदिर आहे त्या ठिकाणी, म्हणजेच म्हाळसा देवीचं जुनं मंदिर आहे. त्या ठिकाणी देवी म्हाळसा, खंडोबा देव, बानाई यांच्या सकट मूर्ती आहेत. आणि आता या ठिकाणी सुंदर असं भव्य मंदिर झाले, खंडोबाचं सुंदर असं मंदिर तयार झाले की त्या मंदिरामध्ये म्हाळसा देवी, खंडोबा, बानाई यांच्या सुंदर अशा दिव्य मूर्ती आहेत. कारण ही भूमीच पुण्य आहे की प्रत्यक्षात त्या ठिकाणी देव आलेले आहेत, मल्हारी मार्तंड. असं हे सुंदर मंदिर झालं. आणि या मंदिरामध्ये नारद मुनींची सुद्धा मूर्ती आहे बघा त्या ठिकाणी, कारण त्या ठिकाणी नारद मुनी सुद्धा आलते. सुंदर अशी त्या मंदिराच्या बाहेर दीपमाळ अतिशय सुंदर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सच्चिदानंद स्वामी यांची मूर्ती या मंदिरात बघा, ज्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली नेवाशेमध्ये. ज्ञानेश्वरी अमृतासारखा हा ग्रंथ आहे ज्ञानेश्वरी. ही ज्ञानेश्वरी लिहिलेले सच्चिदानंद बाबांची मूर्ती त्या ठिकाणी. संत ज्ञानेश्वर माऊलींनी सच्चिदानंद बाबांना जिवंत केले मेलेले परत आणि मग ज्ञानेश्वरी लिहिली. तर मित्रांनो, अशा प्रकारे जेजुरीच्या खंडोबाची सासरवाडीचं हे रहस्य आहे. तुम्ही जाऊन त्या ठिकाणी पहा, सुंदर असं मंदिर आणि सगळ्या खानाखुणा आपला पाहावयास मिळतात. म्हणून मित्रांनो, जेजुरीचा खंडेराय आपलं कुलदैवत आहे ना, नक्की या जेजुरीला एकदा, वर्षातून एकदा तरी आपण जायचं आणि त्या ठिकाणी मल्हारी मार्तंडाच्या नावानं उंच आकाशात भंडारा उधळून द्या. तुमची सगळी संकटं त्या भंडाऱ्याबरोबर आकाशात निघून जातील यात शंका नाही. आणि सुंदर अशी माहिती जर आवडली असेल ना तर Yelkot Yelkot Jai Malhar अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.